पुरंदर किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही पुरंदरची भूमी. याच पवित्र भूमीत स्वराज्याचे धाकले धनी स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांचा देखील जन्म झाला. अवघ्या सातशे मावळ्यांमध्ये पाच हजार शत्रूंना सळो की पळो करून सोडणाऱ्या शूरवीर मुरारबाजी देशपांडे यांच्या शौर्याची गाथा आपणा सर्वांना ठाऊक आहेच. अशा शूरवीरांच्या आठवणी जाग्या ठेवत दिमाखात उभा असणारा पुरंदर किल्ला आपल्याच तालुक्यात आहे. पुरंदर तह हा याच गडावर झाला. इतिहासातील अनेक खलबतं याच गडावर रचली गेली. अशा अनमोल ठेव्याचं जतन करूया. शूरवीरांच्या जयंती मोठ्या उत्साहात पार पाडण्यासाठी आणि लवकरच पर्यटन स्थळ म्हणून पाठपुरावा करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तालुक्याची महती तर आहेच, परंतु ती अधिक वाढेल. लोकांचा रोजगार वाढून हाताला काम देखील मिळेल हे स्वप्न लवकरच सत्यात उतरवणार. कारण प्रशासनाचा दांडगा अनुभव असणारे प्रशासकीय सनदी अधिकारी संभाजी झेंडे यांच्या पाठपुराव्याने तुमचं एक मत घड्याळाला देईल भर पुरंदर हवेलीच्या पर्यटन विकासाला.
विकासाचं एकच नाव संभाजीराव, परिवर्तनाचा हा खरा प्रभाव संभाजीराव.